आहे माय मराठी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जन लोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहन माला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परिपण रंगांची. माया मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणा क्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले, अखंड रंगुनी राहियले. धन्यवाद.